पंचमीसाठी 3 आठवड्यानं बैलपोळा आला. पोळ्याच्या अगोदरचा दिवस खांदमळणीचा. त्या दिवशी संध्याकाळी वाडीकरांनी गोडतेल कोमट करून आपापल्या बैलांचे खांदे मळले. शिंग साळून गुळगुळीत केली. ह्या सालच्या पोळ्याला मारुतीच्या दावणीला एकच बैल होता. जोड फुटली होती. कुटुंबात सुबान्याची आठवण प्रकर्षानं येत होती. वसंतानं बी मोहन्याचा खांदा मळला. शेतकऱ्यांना ज्याच्या खांद्यावर वर्षभर जू असतं त्याची सेवा करण्याची पोळा सण ही एकमेव संधी असते. खांदमळणी, पोळा आणि कर या 3 दिवशी बैलांना अपशब्द बोलायचा नाही, रागवायचं नाही, मारायचं नाही, त्यांना चांगलं खाऊ घालायचं. खांदमळणीच्या दिवशीच इतर बायांप्रमाणे जाईनं कुंदान पवन्याच्या गवताचा मोठा भारा आणला. 4 दिवस आधीच आकुर्डीला जाऊन मारुतीनं बैलांचा बाजार केला होता. भोरकड्यासकट नवीन कासरा, मोहरक्या येसनी, माथवटी, हिंगळाचा डब्बा, बेंगडं, गोंडे, चवर, रंग, गुलाल, रेबनी आणि बैलांच्या पायात घालायला तोडे असं मनापासून काटकसर न करता भरपूर सामान आणलं. पोळ्याच्या दिवशी अख्खी वाडी बैलांना सजवू लागली. घरातली लहान मुलं कुंभाराकडून आणलेल्या चिखलाच्या बैलांना समजवू लागली, त्यांना सजवायला लागली. अगोदर चिखलांच्या बैलांचा मान, त्यानंतर दावणीच्या बैलांचा. बैलांच्या नावानं वाडीतल्या सगळ्या पुरुष मंडळीनं उपवास धरला होता. सूर्य दावभर असताना वाडीचे बैल मारुतीच्या मंदिरासमोर येऊ लागले. बैलजोडीवाले बैलांना चुचकारून मारुतीपुढे गुडघ्यावर आणीत. म्हणजे बैल मारुतीच्या पाया पडला. गोटेवाडीचं दृश्य नयनरम्य होतं. अख्ख्या वाडीत सजलेली जित्राबं दिसत होती. वसंतनं मारुतीच्या मंदिरापुढे पाया पडून ने मंदिराला वेढा मारून मोहन्याला दारापुढं आणलं. जाई आणि उज्ज्वला तयारीतच होत्या. गेरूनं रंगवलेलं झू दारासमोर आडवं ठेवलं. हा उज्ज्वलाचा सासरचा पहिला पोळा. पहिली घरातल्या चिखलाच्या बैलाची पूजा झाली, त्यानंतर दारासमोरच्या बैलांची. जाई जसं सांगेल तसं उज्ज्वला करीत होती. मोहन्याच्या पायावर पाणी घातलं, दर्शन घेतलं. उज्ज्वला मोहन्याला एक पुरणपोळी खायला देऊ लागली. बैलानं पुरणपोळी हुंगली आणि तोंड बाजूला केलं. गुदस्ता दारात जोडी होती. दोन्ही बैलांनी धावून पोळी खाल्ली. जोडीला जोडीदार नसल्यामुळं मोहन्या रुसला होता. वसंतनं उज्ज्वलाकडून पोळी हातात घेतली. आणखी एकदा मोहन्याच्या पाया पडला. त्याच्या कपाळाचा मुक्का घेतला. घे रे माझ्या राजा. वसंत मोहन्याच्या माथ्याला चोळीत त्याच्या तोंडापुढं पोळी केली. मोहन्यानं पुन्हा मान फिरवून घेतली. मारुतीनं बैलाचं दर्शन घेतलं. पुढच्या महिन्यात तुला जोडीदार आणतो रे बाबा, सणासुदीच्या दिवशी नको रे असा रुसू. मारुती हात जोडीत मोहन्याला म्हणला. मोहन्यानं पोळी खाल्ली. सगळ्यांना हायसं वाटलं. वसंत मोहन्याच्या गळ्यात पडला. त्याच्या डोळ्यात टचकन पाणी आलं.
जाईनं बकुळी आणि झुंबऱ्यालाही पोळी चारली. मारुतीनं दोन ताम्हणांमध्ये बैलाला शेरभर जोंधळे खाऊ घातले. गवताची वैरण सोडली आणि सर्वजण जेवायला बसले. जेवताना वसंत विचार करीत होता, खरंच आमचं बोलणं मोहन्याला कळलं असेल का? वाचा नाही म्हणून काय झालं? विचार करायला त्या मुक्या जीवाला मेंदू तर आहे ना? पोळा झाला आणि पाऊस बी भोळा झाला. श्रावणी अमावास्या झाली. भादवा लागला. दिशी भरलेलं गवत बारडू लागलं. चिता नक्षत्र कोरडंच गेलं. बरंच झालं पडलं नाही ते. चिता पडल्या तर शेतकरी चित होतो म्हणतात. स्वाती मात्र बरसल्या. स्वातीचा पाऊस लई गोड. सरी अगदी गार जसं बर्फ. त्यांच्याबरोबर वारंही थंडगार व्हाय. आता भरवशाची नक्षत्र संपत आली होती. पुढची सगळी नक्षत्र लहरी होती, बेभरवशाची. भादव्यात कुत्र्यांच्या वराती निघायला लागल्या. एकेका कुत्रीमागं चार पाच कुत्री वाडीत अन रानोमाळ भटकू लागले. सारे कुत्रे गटागटानं कल्ला करीत होते. दिवस रात्र त्यांची व्हॅव व्हॅव ऐकू येत होती. काही चावट माणसं तिरक्या नजरेनं त्यांच्या गमती पाहत होते. मारुतीच्या कोपीपुढच्या पटांगणात सुंदरीभोवती दिवसरात्र कुत्र्यांची मैफिल जमू लागली. तिला वश करण्याची चढाओढ लागली. दिवसभर गोंधळ चाले. दोन तीन कुत्रे तिच्या अंगणात पिळाकलीही. जाई वैतागली होती. अगं ए मुरळे, जाय ना त्यांना तिकडं घेऊन. दिवस नाही समजत का रात नाही कळत. नुसता गोंधळ घातलाय सारखा. बाई 10 कुत्रे पाळावे पण एक कुत्री नको. सारी वरात घेऊन बसती दारात. जाई वैतागून सुंदरीला म्हणत होती. सुंदरी जाईचं ऐकण्याच्या मूडमध्ये नव्हतीच मुळी. तिला भाव चढला होता. मधूनच सुंदरी दिवस दिवसभर गायब होत होती. मर्दांचं लेंडार पाठी घेऊन रानोमाळ भटकून येत होती. गोटेवाडीतल्या समाज मंदिरातच तात्पुरती अंगणवाडी भरणार होती. उपसरपंच अरुण गोटे आणि मेंबरांनी आकुर्डीला जाऊन अंगणवाडीसाठी लागणारी साधन सामग्री आणली. गावातल्या तरुण पोरांच्या मदतीनं एका भिंतीवर प्लॅस्टिकचा फळा लटकविण्यात आला. मुलांना समजतील अशी चित्रांची, मुळाक्षरांची आणि अंकांची आकर्षक भित्तीपत्रकं लावण्यात आली. ती लहान मुलांच्या हाताशी येणार नाहीत अशा उंचीवर चिकटवली. उघडं बोडकं दिसणारं समाजमंदिर सजलं, आकर्षक दिसू लागलं. दोन्ही वाड्यात 2 दिवस आधी दवंडी दिली. लहान मुलांसाठी अंगणवाडी सुरू झाली आहे. मुलांना शाळेत पाठवा, त्यांचं आयुष्य घडवा. ग्रामसेवकानं आणि सरपंचानंही गाठीभेटी घेऊन ग्रामस्थांना लहान मुलांना शाळेत पाठविण्यासाठी विनंती केली.
उज्ज्वलाचा अंगणवाडीचा शाळेचा पहिला दिवस, सोमवार. ती सकाळी जरा लवकरच उठली. घरातली नेहमीची कामं उरकली. त्यानंतर स्वतःच्या तयारीला लागली. तयारी करून कुलदैवताचं दर्शन घेतलं. सासू सासऱ्यांच्या पाया पडली. पहिला दिवस असल्यामुळं वसंत तिच्या संग जाणार होता. सकाळी 10 ते 12 असा अंगणवाडीचा टाईम होता. एक दिवस अगोदर ती वसंतला घेऊन भिसेवाडीला जाऊन आली. ग्रामसेवक आणि सरपंचाला भेटून तिथल्या शाळेची सगळे सोय करून घेतली. आठवड्याचे पहिले 3 दिवस भिसेवाडीत आणि पुढचे 3 दिवस गोटेवाडीच्या शाळेत असा क्रम ठरला. येते आत्या म्हणत उज्ज्वला वसंतबरोबर घराबाहेर पडली. आयुष्यभर ऊसतोडणी करणाऱ्यांच्या लेकरांना लेखणीचे वळण लावण्यासाठी, त्यांच्या आयुष्याला कलाटणी देण्यासाठी एक उदात्त ध्येय डोळ्यापुढं ठेवून वसंत आणि उज्ज्वला गोटेवाडीच्या फाट्यावर बससाठी थांबले होते. बसची वाट पाहत होते. दुरूनच गबरू गोटेच्या बुलेटचा आवाज ऐकू येऊ लागला. आवाज जवळ जवळ येत गेला. ह्योच बरं का तो गबरू मुकादम, नजरेच्या टप्प्यात येताच वसंतनं उज्ज्वलाला सांगितलं. वसंतला पाहून गबरूनं बुलेट थांबवले. काय वसंता, काय हनीमूनला निघालास की काय? वसंत वरून नजर वळवून उज्ज्वलाला नखशिकांत निहाळून तिच्या उरोजांकडे डोळे खवून पाहत गबरू मुकादमानं उगीच हसत खोचून विचारलं. उज्ज्वलाच्या कपाळावर आटी उगवली. मात्र गबरू तिचा मुखडा नजरेत आणि मनात उतरवीत होता. नाही, भिसेवाडीला चाललोय, वसंत म्हणला. आईला सकाळी सकाळी भिसेवाडीला एवढं काय अर्जंट म्हणायचं? गबरूनं पुन्हा विचारलं. आहेत काही घरगुती कामं, वसंतनं उडवा उडवीचं उत्तर दिलं. बसा की गाडीवर मग, सोडतो मी. मला बी तसंच पुढे निळेवाडीला जायचंय. बोलताना गबरूची नजर उज्ज्वलाला न्याहाळत होती. नका मुकादम, आम्हाला काही घाई नाही, येईनच आता बस, वसंत म्हणला. अरे बसच्या टायमाचं नक्की असतं का? तास लागतो का 2 तास, कळलं का? गबरू गळ्यातल्या चैनीशी अंगठ्यानं चाळा करीत पुन्हा उज्ज्वलाकडे डोळे खवून पाहत म्हणला. नको, जाऊ आम्ही बसनंच, वसंत उत्तरला. तुझी मर्जी. काय चाललं मारुती अण्णाचं? गबरूनं विषय बदलला. त्यानं खिशातून तंबाखूची चमची काढली. हातावर इडा घेतला. डबीतून नकबर चुना खरडून इड्यात घातला. गबरू हातावर इडा मळू लागला. तिरक्या नजरेनं तो उज्ज्वलाच्या उभार उरोजांकडे एकटक असा पाहत होता. त्यानं चिमटीत इडा धरून जिभेखाली दाबला. काय नाही, शेतीचे उद्योग, दुसरं काय?
वसंतला गबरूशी बोलावंसंही वाटत नव्हतं. त्यानं निघून जावं असं दोघांना बी वाटत होतं. उज्ज्वला तर बेचैन झालीच होती. त्याची वखवखलेली नजर तिला असह्य वाटत होती. तितक्यात लवनाटातून बस येताना दिसली. वसंतनं उज्ज्वलाला सावध केलं. बस जवळ येऊन फाट्याच्या पाटीजवळ थांबली. गबरू बसच्या नावानं लाखोली वाहत होता. त्यानं हात चोळीत डबी आणि चंची ट्राउझरीच्या खिशात घातली. बरं, येतो मुकादम, असं म्हणत वसंत उज्ज्वलाला घेऊन बसमध्ये चढू लागला. उज्ज्वला बसमध्ये वरच्या पायरीवर पाय ठेवीत असताना पायघोळातली साडी वर जाऊन तिची अर्धी पोटरी उघडी झाली. गबरूची नजर ती गोरीपान पोटरी न्याहाळू लागली. तशातच गडबडीत तिचा पदर खालच्या बाजूनं दरवाजात अडकला. तो काढायला ती जराशी वाकली. छातीवरचा पदर नळकला. गबरूची नजर जंपारातून लोंबलेल्या अर्ध्या उरोजांवर खिळली. वसंत पटकन पुढे झाला. त्यानं तिचा अडकलेला पदर काढला. दरवाजा खाडकन बंद झाला. बस धकली. गबरूनं बसकडं पाहत तंबाखूची पिंक फेकली. मिशांवरून मूठ फिरवली. त्याच्या नजरेपुढं उज्ज्वलाची नाजूक गोरीपान पोटरी आणि टच्च भरलेली अर्धी उरोजं दिसत होती. गबरूनं पुढं धावणाऱ्या बसकडं पाहत निगाळ्यातल्या चैनीशी अंगठ्यानं चाळा करीत उपारणं सुधरून गळ्याला गुंडाळलं. कळलं का? स्वगत बोलावं तसा गबरू बोलला अन त्यानं बुलेटला किक मारली.